सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील विविध मतदारसंघांमधील निकालाचं थेट प्रक्षेपण शनिवारी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून करण्यात येणार असून यामुळे घरबसल्या सर्वांना वेगानं निकाल पाहण्यास मदत होणार आहे.
राज्यात बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी विधानसभा निवडणुकीसाठी मोठ्या उत्साहात मतदान झालं. सोलापूर जिल्ह्यातील अकरा मतदारसंघांमध्ये देखील अत्यंत उत्साहात आणि चुरशीनं मतदान झालं. प्रत्येक मतदारसंघात लक्षवेधी लढत झाल्यानं निकाल नेमका काय लागणार, जिल्ह्यात महाविकास आघाडी की महायुतीचं प्राबल्य राहणार याबाबत मोठी उत्सुकता प्रत्येकालाच लागून राहिली आहे. या पार्श्वभूमीवर शनिवारी तेवीस नोव्हेंबर रोजी मतमोजणी होणार असल्यानं जिल्ह्यातील निकालाकडं सर्वांचंच लक्ष लागून राहिलं असून सोलापूर जिल्ह्यातील अग्रेसर आणि नंबर वन चॅनल म्हणून नावलौकिक असलेल्या इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून निकालाचं महाकव्हरेज करण्यात येणार आहे. मेट्रोकास्ट केबल नेटवर्कवरील एकशे तीस क्रमांकावर असलेल्या इन सोलापूर न्यूज चॅनलवरून शनिवारच्या निकालाचं थेट प्रक्षेपण अर्थात लाईव्ह करण्यात येणार आहे. त्यामुळं सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील जनतेला घरबसल्या वेगानं आणि अचूक निकाल कळण्यास मदत होणार आहे. इन सोलापूर न्यूज चॅनलचे संचालक राजेश अण्णा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आणि चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या नेतृत्वाखाली अद्ययावत आणि अत्याधुनिक अशा तंत्रज्ञानाच्या माध्यमातून हे थेट प्रक्षेपण अर्थात लाईव्ह करण्यात येणार असून यासाठी इन सोलापूर न्यूजची संपूर्ण टीम सज्ज झाली आहे. अचूक आणि जलद निकाल जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे, कार्यकारी संपादक पद्माकर कावळे, वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, उपसंपादक दीपक सोमा, रविकांत बगले यांच्यासह दिनेश शिंदे, मनोज हुलसुरे, विक्रांत कालेकर, राजू गायकवाड, कृष्णा रेळेकर, महेश येमूल, रोहित थळवे, बाबू चिप्पा तसंच महेश उंडाळे, कपिल कुचन हे सर्वजण विशेष परिश्रम घेत आहेत. शनिवारी सकाळी आठ वाजल्यापासून इन सोलापूर न्यूज चॅनलवरून निकालाचं थेट प्रक्षेपण होणार असल्यानं सर्वांनी चॅनल क्रमांक एकशे तीसवर याचा लाभ घ्यावा असं आवाहन संचालक राजेश अण्णा पाटील तसंच चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांनी केलं आहे.